नमस्कार, माझं नाव भाग्यश्री ज्ञानेश्वर मुळे, राहणार मोठेवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. माझ्या गटाचं नाव जीवन ज्योती स्वयंसहायता महिला समूह. अं, माझा हा व्यवसाय आहे. खारवडी आहे, ही बाजरीपासून बनती आणि त्याच्यामध्ये तीळ टाकते तर अं, तर एकदम टेस्ट लागती. आणि ह्याच्यापासून हे म्हणजे अं, कमीत कमी अं, माझे पाचशे पॉकेट गेले तर आणि मला ह्याच्यापासून अं, म, भरपूर इन्कम भेटली. आणि इथं आल्या तेव्हापासून मी अं, म्हणजे भरपूर काहीतरी अं, शिकले. म्हणजे कस्टमर कसे येते तर काय येते तर ते मला समोर कसं बोलायचं काय ते सगळं शिकले मी. हे वडा आहे, वड्यामध्ये मेथी टाकली, म्हणजे दोन दोन मिक्स डाळी येतात, पाच मिक्स डाळी येतात. मेथीची भाजी आहे, कोथिंबीर आहे आणि हे मिरची लोणचं आहे, मिरचीचं लोणचं, मिरची आहे, कारळ आहे, हळद आहे आणि मीठ मोहरी आहे. हे महिना दीड महिना वर्षभर वापरलं तरी पण चालतंय. ही चटणी आहे लाल तिखट, तर हे लाल तिखट पण अं, वर्षभर चालतंय. तीन दिवसामध्ये माझी विक्री साडे पंधरा हजार झाली.